गाणगापूर जाणं आमच्या प्लॅनमध्येच नव्हतं, पण घडलं असं की एक माणूस आला आणि तो आम्हाला बोलला की 600 रुपयात आम्ही तुम्हाला गाणगापूरला पोहोचवतो. म्हटलं चला, परत काही जायचं नाही गाणगापूरला. पण अचानक एक महामंडळची गाडी समोर आली आणि आम्ही त्यात गेलो चढून. नंतर कळलं की ती गाडी गाणगापूरला जाते. अशा प्रकारे आम्ही पोहोचलो गाणगापूरला. आणि त्यात विषय असा होता की त्या दिवशी होती दत्त जयंती आणि मग इतकी गर्दी होती गाणगापूरमध्ये आणि एक वाटत होतं की आपलं दर्शन होईल की नाही होईल. आम्ही एक ठरवलं की मुखदर्शन घ्यायचं आणि रिटर्न जायचं. पण तेव्हाही विषय असा झाला की आम्ही ज्या लाईनमध्ये लागलो ती लाईनची गर्दी खूप मोठी होती आणि डायरेक्ट दर्शन होतं तिथं. आणि मग तिथे आम्हाला 1-1.5 तास लागला दर्शनाला, पण दर्शन खूप छान झालं. आणि मग तेच एक मनाला छान वाटत होतं की एवढा लांब आलो आणि दर्शन खूप छान झालं. म्हणजे शेवटी दत्त महाराजांनाच बोलवायचं होतं दर्शनाला, म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी इतकं सुंदर दर्शन आणि कमी वेळात मिळालं, तेच खूप भारी वाटत होतं आम्हाला सगळ्यांनाच. आणि रिटर्न येताना आम्हाला महाराष्ट्रीयन्स काही लोक मिळाले होते, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या गावामधून होते ते, पण खूप छान वाटत होतं त्यांच्याशी बोलून वगैरे. दत्त जयंतीचा दिवस होता तर बघा दत्त महाराजांचा कसा पाळणा वगैरे टांगलेला होता आणि खूपच छान वाटत होतं गाणगापूरला जाऊन. मी तर पहिल्यांदाच गेलेले गाणगापूरला. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगची परमिशन नव्हती, तरीसुद्धा मी बाहेरचं जेवढं आहे तेवढं फोटोमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता अचानकपणे हे गाणगापूरची ट्रिप प्लॅन झाली आमची. म्हणजे खरं तर गाणगापूर आमच्या याच्यात होतच नाही, पण ते शेवटी महाराजांना जर बोलवायचं असेल तर ते हर प्रकारे बोलवतात, ते काही खोटं नाही. आज त्याची प्रचिती आलीच आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता मंदिर वगैरे किती छान होतं आणि आमची ट्रिप खूप छान झाली.